नमस्कार मित्रांनो, दिवाळी जवळ आली की साखर कारखान्याचा गाळप हंगाम सुरू करण्याची तयारी केली जाते. सध्या राज्यातील कारखान्याचे बॉयलर पेटवण्याचे कार्यक्रम सुरू झाले आहेत. राज्य सरकारने नोव्हेंबरपासून गाळप हंगाम सुरू करण्यास परवानगी दिलेली आहे, परंतु यावर्षीही ऊस दराचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. कारखाना सुरू करण्याची वेळ जवळ आली तरीही अजून कारखानदारांनी दर जाहीर केलेला नाही. त्यातच राज्यातील गुळ पावडर तयार करणाऱ्या कारखान्यांना खूपच कमी दर जाहीर केल्यामुळे शेतकऱ्याची चिंता वाढली आहे. राज्यात जवळपास खाजगी आणि सहकारी मिळून दोनशे साखर कारखाने आहेत. दरवर्षी नोव्हेंबर महिन्याच्या दरम्यान कारखान्याचा हंगाम सुरू होतो. मागील काही वर्षात ऊसाच्या क्षेत्रात वाढ झाली आहे, तरीही कारखानदार बाहेरील गेटकेन ऊस आणून अधिकचा नफा कमावत आहेत. पूर्वी मे महिन्यापर्यंत कारखाने चालायचे, पण कारखान्यांची संख्या आणि गाळप क्षमता वाढल्याने मार्च महिन्यापर्यंत हंगाम बऱ्यापैकी संपलेला असतो. त्यातच दरवर्षी ऊस दरावरून संघर्ष उफाळून येतो. यंदाही स्वाभिमानी शेतकरी संघटनेने एल्गार उगारला असून दहा तारखेपासून ऊस दरासाठी आंदोलन चालू करणार आहे. या ऊस दराचा प्रश्न दरवर्षी उफाळून येत असताना यंदाही तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यातील सर्वच साखर कारखान्यांचे बॉयलर पेटले आहेत, परंतु काही मोजके कारखाने वगळता बाकीच्या कारखान्यांनी ऊस दराबाबत कुठलेही भाष्य केलेले नाही. फक्त इतराबरोबर देऊ किंवा इतरापेक्षा दहा रुपये जास्त देऊ अशा पोकळ घोषणा केल्या जात आहेत. यंदा काही कारखान्यांनी तीन हजारापासून ते तेहतीसशे पन्नास रुपयापर्यंतचा दर देण्याची घोषणा काही कारखान्यांनी केली आहे. त्यामुळे कमी दर देणाऱ्या कारखान्याची चिंता वाढली आहे. या बत्तीसशे तेहतीसशेच्या आसपासच्या ऊस क्षेत्रातील शेतकऱ्यांना समाधान असले तरी बाकीच्या कारखाना क्षेत्रातील शेतकरी मात्र असमाधानी आहेत. त्यामुळे साखर कारखान्यांनी सुरुवातीलाच दर जाहीर करावेत अशी मागणी ऊस उत्पादक शेतकरी करत आहेत. एक नोव्हेंबर नंतर केव्हाही साखर कारखान्याचा हंगाम सुरू होणार असल्याने ऊसाच्या दराकडे शेतकऱ्याचे लक्ष आहे. सध्या साखरेला मिळत असणारा भाव, इथेनॉलची मोठी मागणी तसेच इतर उपपदार्थाला मिळणारे भाव याचा विचार करता साखर कारखान्यांना यावर्षी बत्तीसशे ते चौतीसशे रुपये प्रति टन दर देण्यास काही अडचण नाही. केंद्र शासनाने सव्वा दहा बेस रिकव्हरीला तीन हजार पाचशे पन्नास रुपये एफ आर पी जाहीर केलेली आहे. त्यामुळे यंदा जास्तीच्या दराची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. धन्यवाद.